वजन पण कमी करायचं आहे आणि नॅचरली ग्लो पण आणायचा आहे चेहऱ्यावरती. म्हाताऱ्या माणसावानी दिसायला लागली वजन वाढल्यामुळे, चेहऱ्यावरती सुरकुत्या पडायला लागल्या वजन वाढल्यामुळे. आणि इतका विचार करते की आजपासून डाएट चालू करते, उद्यापासून डाएट चालू करते, पण काय डाएट घेऊ? डाएटच्या नावाने कंटाळा येतो. काय करू असं, काय खाऊ डाएटमध्ये? ते सॅलड आणि ते खायला, बॉईल खाणं खायला एवढा कंटाळा येतो की विचारूच नका. आणि वजन तर कमी करणे एवढं आवश्यक आहे ना, डॉक्टरनी सुद्धा सांगितलं की वजन कमी करा तेव्हाच तुम्हाला फरक म्हणजे चांगलं होणार आहे तुमच्या आयुष्यामध्ये. तर आता करायचं काय? ठीक आहे, एक्सरसाइज थोडाफार करते पण डाएटचं समजतच नाही मला. तर मी एवढी छान आणि टेस्टी रेसिपी घेऊन आले ना तुमच्यासाठी की ही रेसिपी आहे ना तुम्हाला फायबर पण देणार आहे आणि प्रोटीन पण देणार आहे. आणि ह्या दोन्ही गोष्टी वेट लॉस करायला, वेट लॉस करून घ्यायला आपल्याला हंड्रेड अँड एक पर्सेंट मदत. म्हणजे रेसिपी जी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे ना, ज्या पण वस्तू त्याच्यामध्ये ॲड करणार आहे या सर्व आपल्या घरामध्ये अवेलेबल आहेतच आहेत. एखादी वस्तू नसेल तर ती जागीच्याच दुकानामध्ये आपल्याला किराणा स्टोअरमध्ये भेटते. तर करायचं आहे आपल्याला ह्या गोष्टी आणि छान वेट लॉस करून घ्यायचं आहे. आता एका रेसिपीने आमचं वजन कमी होणार आहे का? तर हो, नक्कीच होणार आहे. मी स्वतः खाते आणि एवढी आवडीने खाते ना, माझ्या घरामध्ये सर्वांना खाऊ पण घालते. वेगळं काय बनवायला घेत नाही लवकर जास्त, पण कधी खाते हप्त्यातनं तीन दिवस तर मी एकच रेसिपी खाते, कारण की मला खूप आवडते आणि टेस्टी पण तितकीच लागते. तुम्हाला सांगते, मी गॅरंटीने सांगते की तुम्ही जर आज ही रेसिपी बनवले ना, तुम्हाला पण खूप जास्त आवडणार आहे. एक रेसिपी बनवायची तर रोज रोज एकच रेसिपी कशी बनवायची, रोज काय तेच करायचं का, पिस मिक्सरला बारीक करा, हे करा, ते नाही. ते एकच दिवशी तुम्ही सर्व बनवून ठेवायचे आणि तीन दिवस तुम्ही त्याच गोष्टीवरती फॉलो करायचे. कसं काय करायचं ते सगळं तुम्हाला डिटेल्समध्ये चला किचनमध्ये जाऊया आणि पटकन सांगते काय काय करायचं. रेसिपी बनवण्यासाठी काय साहित्य घेतलं मी इथे, तर इथे कोथिंबीर घेतलेली आहे, ही धुवून घेतलंय सगळं, आणि पाच सहा हिरव्या मिरच्या घेतल्या. तुम्ही किती तिखट घेता त्यानुसार तुम्हाला हिरव्या मिरच्या घ्यायच्या. खूप सारा कढीपत्ता घेतलेला आहे मी. कढीपत्ता आपल्या वेट लॉससाठी खूप जास्त फायदा करतो, केस गळणीचा समस्या असेल त्याच्यासाठी देखील फायदा करतो, म्हणून कढीपत्त्याचा वापर पण घ्यायचा आहे. ते छोट्या साईजचे चार कांदे असे कट करून घेतलेले आहेत. इथे ओट्स घेतलेले आहेत एक वाटी, इथे बेसन छोट्या वाटीने एक वाटी ओट्स घेतलेले आहेत. तुम्ही इथे अजून ओट्स घेऊ शकता किंवा तुम्ही या वाटीचा वापर करून ओट्स घेऊ शकता. इथे एक वाटी बेसन घेतलेलं आहे. पण ह्या दोन वस्तू आहेत ना, ह्या आपल्याला ह्या हे पदार्थ नंतर लागणार आहेत. आता इथे ना खूप सारे मी मूग भिजत टाकलेले आहेत. ॲक्च्युली हे ना थोडे जास्तच झालेत, पण घरच्यांना पण ही रेसिपी खूप जास्त आवडते म्हणून मी सर्वांसाठीच बनवणार आहे. तर आता हे सगळं मिक्सरमधून हे सगळ्या वस्तू आहेत ना मी मुगामध्ये ॲड करून घ्यायच्या आणि मिक्सरला याचं बारीक पेस्ट बनवायची. एकदम पण बारीक नाही बनवायची, जशी थोडीशी जाडसरच ठेवायची. वडे कसे, वड्याचं पीठ कसं भिजवतो आपण त्या पद्धतीने आपल्याला हे भिजून घ्यायचं आहे, म्हणजेच बनवायचं आहे बेटर. आता मिक्सरचं भांडं घेऊन हे सगळं मिक्सरमध्ये ॲड करून घेते.
आणि बारीक सगळं झाल्यावरती तुम्हाला दाखवते. आता बेटर असं म्हणजे हे मूग असं हे सगळं कांदा जेवढं पण साहित्य दाखवलं होतं ना तेवढं सगळं याच्यामध्ये ॲड करून बारीक करून घेतलं मिक्सरमध्ये. आता तुम्ही याच्यामध्ये अजून भाज्या ॲड करू शकता, गाजर ॲड करू शकता, तुम्ही याच्यामध्ये पत्तागोबी देखील ॲड करू शकता, टोमॅटो देखील आवडत असेल तर ॲड करू शकता. पण एवढं सिम्पलमध्ये पण खूपच टेस्टी लागतं. आता हे जे ओट्स घेतले होते ना हे पण याच्यामध्ये ॲड करून घ्यायचे आहेत. आणि बेसन घेतलेले ना थोडं थोडं याच्यामध्ये ॲड करत जायचे, जितकं लागेल तितकं आपल्याला हे घ्यायचं आहे. आता याच्यात अगोदर पाणी घालायचं नाही, याच पिठाने आणि ओट्सनी आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे पहिले तर. आता इथे आपल्याला जिरं याच्यामध्ये थोडंसं ॲड करायचं आहे, अर्धा टेबलस्पून जिरं ॲड केलेलं आहे मी इथे. त्याच्यानंतर इथे आपल्याला गा ओवा मीन्स अजवाईन ओवा घालायचा आहे, अर्धा टेबलस्पून घाला किंवा एक टेबलस्पून घाला. जिरं आणि ओवा घातल्यामुळे खूप छान टेस्ट येते आणि आपल्याला डायजेस्ट म्हणजे आपल्याला पचायला देखील मूग बरे पडतात. आता इथे थोडंसं चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. तुम्हाला जर अजून तिखट पाहिजे असेल तर तुम्ही इथे मिरची पावडरचा वापर करू शकता, पाहिजे तर तुम्ही याच्यामध्ये हळद पण ॲड करू शकता किंवा असं सिंपल पण बनवू शकता. आता हे सगळं याचा एक मी गोळा बनवून घेते. त्याच्यामध्ये बरोबर ॲड करता येत नव्हतं म्हणून मी टोपामध्ये वापस ट्रान्सफर करून घेतला. आता पूर्ण हे चण्याचं पीठ आहे ना हे याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं. तुम्ही हवं तर याच्यामध्ये बाजरीचं पीठ देखील ॲड करू शकता, थोडंसं एक वाटी, ते पण चालतं वेट लॉससाठी. आता हे फायबर चांगल्या पद्धतीने भेटणार आहे आपल्याला, कारण की आपण याच्यामध्ये ओट्स ॲड केलेले आहेत आणि आपण याच्यामध्ये बेसन आणि म्हणजे चण्याचं पीठ आणि मूग घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये भर भरून आपल्याला प्रोटीन भेटणार आहे. तर हाच आहार आपल्याला घ्यायचा आहे, जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. आणि खूप म्हणजे खूप टेस्ट लागतं. खरं सांगायचं तर दोन जर आपण हे याचे कटलेट बनवून घेतलेले आहेत ना तर आपल्याला अजिबातच भूक लागणार नाही, खूप लवकर आपलं पोट भरल्यासारखं वाटतं. मस्त कुरकुरीत बनवायचे, एकदम कडक कडक मस्त खायला छान लागतात. तर तुम्हाला दाखवते पुढची रेसिपी. आता हे सगळं असं बॅटर बनवून घेतलेलं आहे अशा पद्धतीने. हे थोडंसं पातळ झालं आहे, अजून याच्यामध्ये मी ओट्स किंवा चण्याचं पीठ थोडंसं ॲड करायचं आपल्याला असं वाटलं पातळ आहे हे तर. आता हे अशा पद्धतीने आपलं बॅटर बनवून झालेलं आहे छान, हे बघू शकता. असं हाताला थोडंसं पाणी घ्यायचं किंवा तूप घ्यायचं आणि असं गोळा बनवायचा याचा आणि तव्यावरती टाकायचं. तुम्ही याचा डोसा बनवू शकता, तुम्ही याचा पराठा बनवू शकता, तुम्ही याचं कटलेट देखील बनवू शकता. आता हे एवढं जे पीठ आहे ना हे मी फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवते एका डब्यामध्ये, म्हणजे दोन दिवस मी हीच रेसिपी खाणार आहे आणि एक किलो वजन कमी करणार आहे ही फक्त ना फक्त ही रेसिपी खाऊन. याच्यानंतर मी चपाती, भात, भाकरी काहीच खाणार नाही, दोन्ही टाईम मी हीच रेसिपी घेणार आहे. नाश्त्यामध्ये मी एखादं फळ घेईल किंवा एखादं ज्यूस वगैरे घेऊ शकते, फळाचं किंवा सब भाज्यांचं काही पण घेईल. पण दोन टाईम मी हीच रेसिपी खाऊन एक किलो वजन कमी करणार आहे. तर तुम्ही पण हे ट्राय करायचं आहे असं. आता चला पटकन आपण कशासोबत खायचं, कसं बनवायचं ते दाखवते. तर अशा पद्धतीने मी तव्यावरती थालीपीठ बनवलेलं आहे. तुम्ही याचे कटलेट बनवू शकता, तुम्ही याचे रोल बनवू शकता, तुम्हाला जे पण आवडेल खायला टेस्ट म्हणजेच बघायला ते पद्धत तुम्ही इथे वापरू शकता. मी शॉर्टकट पद्धतीने मोठं दोन थालीपीठ बनवायची तर मी एकच बनवलेलं आहे आणि मोठं बनवलेलं आहे. एवढं जर आपण दोन टाईम दोन असे थालीपीठ खाल्ले तर भरपेट आपलं होऊन जाणार आहे. आता हे सगळी मी तुपाचा वापर केलेला, एक टेबलस्पून तूप वापरायचं आपल्याला दुपारच्या रेसिपीमध्ये पण आणि संध्याकाळच्या रेसिपीमध्ये पण. असं दोन टेबलस्पून तूप आपल्याला ॲड करायचं आहे. ते तेलाचा बटरचा वापर करायचा नाही आहे. तर आता हे परतून घेते छान काय मस्त आपला चिला बनवून. तर बघा मी मोठ्या साईजचा बनवला ना, तुम्ही छोट्या साईजचे दोन पण बनवू शकता. मिक्स चिला आहे ना, हा जर तुम्ही खाल्लाय तर तुम्हाला सगळ्या गोष्टी याच्यामध्ये भेटणार आहेत आणि तुमचं गॅरंटीने सांगते वजन कमी होणार आहे. काहीच न करता तुमचं वजन कमी होणार आहे. हळूहळूने तुमचं वजन कमी होत जाणार, तुम्हाला स्वतःला पण माहिती पडणार नाही की माझं वजन कसं कमी होत चाललंय. इतकी छान टेस्टी लागते ना, थोडासा तुपाचा वापर करायचा त्याच्यामध्ये, मस्तच मजा येते खायला. तर एक टेबलस्पून सकाळी करा, एक टेबलस्पून संध्याकाळी, असं दोन टेबलस्पून जर तूप आपण डेली खाल्लंय ना तर आपलं वेट लॉस पण होतं त्याच्याने. भरभरून तूप नाही टाकायचं त्याच्यामध्ये, थोडंसंच टाकायचं. तर I hope तुम्ही ही रेसिपी तर नक्कीच ट्राय करणार आहात, एकदा तर करणारच आहात आणि नक्कीच करणार आहात. आता उद्या काय, आता तीन दिवस तर झाले या रेसिपीला खाऊन, तर मी अजून एक छान रेसिपी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे लवकरच, ती पण तुम्ही ट्राय करायची आहे. आणि या दोन रेसिपी, ही झाली का ती, ती झाली का ती, असं डेली करत राहायचं आणि घर बसल्या वजन कमी करायचं. ह्या गोष्टी होत नाहीत तुमच्याकडनं, तुम्ही माझे ऑनलाईन बॅच पण जॉईन करू शकता. दिलेल्या नंबरवरती कॉल किंवा व्हॉट्सअप डेली करायचं आहे. फक्त महिलांसाठी माझ्या ऑनलाईन योगा क्लासेस आहेत, तर दिलेल्या नंबरवरती कॉल किंवा व्हॉट्सअप करा आणि जॉईन होऊ शकता. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, लाईक तर करायला अजिबातच विसरू नका आणि सबस्क्राईब पण करा चॅनलवरती कोणी पहिल्यांदा आला असेल तर. भेटूया परत छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.